व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग चौऱ्याहत्तर. डोअर लावून त्याच्यासाठी घेऊन आलेला दुधाचा ग्लास घेऊन ती त्याच्या जवळ आली आणि बेडवर पडलेल्या टॉवेलकडे तिचं लक्ष गेलं. पाहते तर त्यावर रक्ताचे डाग होते. ओ my God Ketan, हे काय, हे रक्त कसलं? अगं ते जरा ब्लेड लागलं, तो म्हणाला, पण नॅपकिनला लागलेलं रक्त जरा जास्तच वाटत होतं. अहो हे जरा वाटतंय तुम्हाला, बघू. दुधाचा ग्लास तिथंच बाजूला ठेवून तिनं त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर अजूनही लागलेल्या कटमधून रक्त येत होतं. अहो किती लागलंय हे केतन, अजूनही रक्त येतंय त्यातून. काय चाललंय अहो तुमचं? तिनं काळजीने त्याची ती हनुवटीवर झालेली जखम त्याच नॅपकिनने पकडून धरली. हे पकडा दोन मिनिटं, मी फर्स्ट ॲड आणते. अगं एवढं काही नाहीये पर्णी. आहे केतन, ऐकायचं हा माझं, इथंच बसा मी आले, म्हणत धावतच फर्स्ट ॲड आणायला ती गेली आणि काहीच वेळात परतली. तिने पटकन त्याची ती जखम बेटाडेडनी पुसली आणि त्यावर हळूवार मलम लावू लागली. ती इतकं प्रेमाने करत होती आणि त्याच्या अगदी जवळही होती. शिवाय तिच्या चेहऱ्यावर त्याच्यासाठी आलेली काळजीची ती लकेर ही स्पष्टपणे दिसत होती. तिला असं स्वतःसाठी पॅनिक झालेलं पाहून त्याचे डोळे भरून येऊ लागलेले. हनुवटीवर झालेल्या जखमेहीपेक्षा त्याला आत खोल हृदयात होणारी वेदना आता त्याला असह्य होऊ लागलेली. गेल्या तीन दिवसांपासून एकटाच फेस करत असलेला तो प्रॉब्लेम आता त्याला तिला सांगून टाकावा असं वाटू लागलेलं आणि सुटू लागलेल्या सहनशक्तीप्रमाणे डोळ्यात जमा होऊ लागलेली आसवही आता तिच्या समोर गळून बाहेर पडतायत की काय असं वाटू लागलं. तसं त्याने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी खाली पाहिलं. तिला त्यातूनही ते भरलेले डोळे न दिसतील तर नवल होतं. तरीही उठून पुढच्या क्षणाला दुधाचा ग्लास त्याच्यासमोर केला. आता हे दूध घ्या आधी. अगं कशाला, मला नकोय.
घ्यावं लागेल. तिनं जरा जबरदस्तीनेच त्याच्या हातात दुधाचा ग्लास दिला. मग मात्र त्यानं ते मुकाट्याने प्यायला सुरुवात केली. पण ती मात्र त्याचं दूध पिऊन होईपर्यंत एकटक त्यालाच निहाळत होती. त्याच्या चेहऱ्यावर असलेली चिंतेची लखेर तिला या क्षणाला मात्र अगदी तीव्र जाणवली आणि त्याचा दुधाचा ग्लास संपताच तिनं तो त्याच्या हातातून घेत बाजूला ठेवला आणि त्याच्या शेजारी येऊन बसली. काय अशी अशी का पाहतेस? का पाहते? मलाच प्रश्न विचारत आहात. आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. काय चाललंय? दिवाळी झाल्यानंतर तुमचं ऑफिस सुरू झाल्यापासून पाहते तुमचं कुठंच लक्ष नाहीये. काय झालंय मला सांगणार आहात का केतन? अगं बोललो ना, ऑफिसमध्ये थोडं टेन्शन आहे. असलं कसलं टेन्शन आहे ऑफिसमध्ये मला सांगा. आणि काय हो, याच्या आधी तुम्ही कधी काम करत नव्हता का ऑफिसमध्ये? या आधी कधी असं नाही जाणवलं मग मला. अगं अशी काय करतेस? माझ्याबद्दल थोडं तरी काहीतरी वाटतं का तुम्हाला केतन? अगं असं का बोलतेस पर्णी? त्याचा आवाज मंदावला. मग तुम्हाला मला नाही का सांगायचंय? पण काय सांगू? तुम्हाला जे त्रास देता आहे ते. पर्णी का अगं? ओके ठीक आहे, मी बघा मग आता काय करते. म्हणत तिनं जाऊन तिचा मोबाईल घेतला आणि डायरेक्ट तिनं सचिनला कॉल लावला आणि तिनं तो फोन कॉल स्पीकरवर केला. रिंग जात होती पण तिनं नेमका कोणाला कॉल केलाय हे मात्र त्याला कळायला मार्ग नव्हता. अगं काय करतेस, कोणाला कॉल लावलायस पर्णी? तो तिला विचारत होता. एवढ्यात समोरून कॉल उचललाही गेला. हा वहिनी बोला ना, इतक्या रात्री कॉल केला, सगळं ठीक आहे ना? समोरून सचिनचा आवाज आला आणि त्याला काय समजायचं ते समजलं. सचिन भाऊजी, ऑफिसमध्ये कसलं टेन्शन आहे का हो? पर्णीने डायरेक्ट प्रश्न केला. नाही, असं काहीच नाहीये. कोण म्हणालं? अरे हो वहिनी, बरं झालं कॉल केलात, मला जरा बोलायचं होतं तुमच्याशी केतनबद्दल. पर्णी काय चाललंय तुझं, त्याला कशाला कॉल लावलायस? केतन उठून तिच्या जवळ येत म्हणाला. तसा हातातला फोन त्याच्यापासून दूर करत पर्णी म्हणाली, एक मिनिट केतन, मला बोलू द्या त्यांच्याशी. कशाबद्दल बोलायचे भाऊजी, तुम्ही बोला, मी ऐकते आहे. अहो हेच, घरी काही टेन्शन आहे का? केतनकडून कधी नव्हे ते ऑफिसमध्ये कसलीशी चूक झाली होती. बरं मी विचारलं त्याला तर मला काहीच बोलला नाही, कारण अहो किती दिवसांपासून काम करत आहे तो ऑफिसमध्ये, अशी चूक कधी त्याच्याकडून होत नाही.
पर्णिका, फोन ठेव, आपण बोलूया हवं तर, केतन मध्येच म्हणाला. थांबा केतन, बोलायचं होतं तर आधीच बोलायचं होतं ना. आता मी माहिती काढायला लागल्यावर तुम्ही का बरं बोलत आहात? सचिन भाऊजी तुम्ही बोला. तुम्ही असं का विचारलं की घरी काही टेन्शन आहे का म्हणून? अहो कारण असं काहीच नाहीये. आज ऑफिसमध्ये त्याच्याकडून चूक झाली होती. बॉस त्याला बोलत होते, मी पाहिलं म्हणून मी जाऊन त्याला विचारलं तर तो मला काहीच बोलला नाही. आणि जेव्हा मी बॉसच्या केबिनमध्ये गेलो तेव्हा बॉसच मला विचारत होते की नक्की काय प्रॉब्लेम आहे, थोडी चौकशी करा. सो म्हणून मी विचारलं बस. ओ, पण घरी काही प्रॉब्लेम नाहीये सचिन भाऊजी, आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ऑफिसमध्ये सुद्धा प्रॉब्लेम नाहीये, बरोबर? हो, ऑफिसमध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये, तो म्हणाला. तसं पर्णीने केतनकडे एक कटाक्ष टाकला आणि तिची भेदक नजर झेलता न आल्याने तो नजर चुकून एकदम बेडवर बसला. ओके ठीक आहे, thank you, मी ठेवते फोन भाऊजी, पर्णी म्हणाली आणि तिनं फोन ठेवलाही. आता सगळं समोरासमोर क्लिअर झालंय, ऑफिसमध्ये प्रॉब्लेम नाहीये. आता राहता राहिली एकच गोष्ट, ती म्हणजे कियारा. तिनंच काहीतरी कांड केलं असणार, पर्णी म्हणाली आणि त्याच्या शेजारी येऊन बसली. त्याचा चेहरा उंजळीत घेतला आणि केतन, हे सगळं कियारा संदर्भात आहे का? तसं असेल तर प्लीज मला सांगा हा, प्लीज. तीच त्रास देते ना केतन, मला खरं खरं सांगा. ती त्याला प्रश्न विचारत होती आणि केतनचे डोळे अश्रूंनी भरले. I am sorry Parni, मी तुझं ऐकायला हवं होतं. मी चुकलो, मी चुकलो ना यार, खूप खूप चुकलोय. आणि कोणत्या तोंडाने सांगणार होतो मी तुला. अन केव्हाचा अडवलेला त्याचा बांध फुटला. त्याने तिला जवळ ओढत तिला घट्ट मिठी मारली आणि तो स्वतःला मोकळं करू लागला. आणि त्याची ती अवस्था पाहून आता मात्र पर्णिकालाही रडू कोसळलं. केतन शांत व्हा ना, काय झालंय केतन, मला सांगा ना, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही एकटे नाही आहात हो. ती त्याला नॉर्मल करायचा प्रयत्न करत त्याच्या पाठीवर थोपटत होती. पर्णी, मी प्रचंड अडकलोय, तिनं कसलाच मार्ग नाही ठेवलाय माझ्यासमोर. मला नाही समजत आहे मी आता काय करू. काय झाले ते तर सांगा, मग बघूया पुढं काय करायचं. ती बाजूला होऊन म्हणाली. पर्णी, एक मोठी चूक झाली माझ्याकडून, कसं सांगू, सांगायलाही लाज वाटते. म्हणजे मी तुला बोलणार होतो, पण इतकं पटकन सगळं घडून गेलं आणि ते घडून गेल्यानंतर तुला सांगायचं हे काही मला योग्य वाटलं नाही आणि म्हणूनच मी तुला बोललो नाही. पण वाटतं मी आधीच तुला बोललो असतो ना तर बरं झालं असतं. यात तरीही काय होणार होतं म्हणा. ती कियारा खूप थर्ड क्लास मुलगी निघाली पर्णी. तो असा खाली पाहून कोड्यात बोलत होता आणि क्षणभर तिच्यासोबत इंटिमेट झाले की काय केतन असं वाटू लागलेलं तिला आणि तिला टेन्शन येऊ लागलेलं. नेमकं काय झालं मला नीट सांगाल का केतन? आता मलाही टेन्शन येऊ लागले. काय झालंय असं आणि इतकं? अशी कोणती चूक झालीये तुमच्याकडून की तुम्ही मला बोलू शकला नाहीये का? तुम्ही तिच्यासोबत? तिला पुढं बोलावलंच नाही. नाही पर्णी, मी असं कसं करू शकतो यार, मी विचारही नाही करू शकत. तो कधीचा खाली पाहून बोलणारा तिच्या या प्रश्नासरशी झटकन तिच्याकडे मान वळवत पाहू लागला, ज्याच्या डोळ्यात आताही पाणी जमलेलं. मग काय झालंय असं? तुम्ही बोला तर ना केतन. पर्णी, मी तुला न विचारता, तुला न सांगता तिला पैशांची मदत केली होती. पैशांची? It's okay, पैसेच दिले एवढंच ना, मग ठीक आहे ना, त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? ते पैसे आता मिळणार नाहीत, सो सोडा ते पैसे. ते पैसे तिला ओवाळून टाकले असं समजू आपण. पण असं आणि एवढंच नाहीये ना पर्णी. तो बोलता बोलता एकदम उठला. मग तीही उठून उभी राहिली आणि त्याच्या जवळ जात विचारू लागली. तसा तो पुन्हा तिच्यापासून तोंड लपवत वळला. पर्णी, ती माझ्यासोबत घाणेरडा गेम खेळते. ती त्या पैशांच्या आधारावर मला ब्लॅकमेल करते आहे. तुम्ही तिला दिलेल्या पैशांच्या आधारावर तीच तुम्हाला ब्लॅकमेल करते. मी समजले नाही. ती उलट्या डोक्याची बिंडोक मुलगी आहे. मला म्हणते, मला सांगायलाही खराब वाटतंय पर्णी यार. तिला काय हवंय नक्की केतन? तिला मी हवाय. तिला माझ्यासोबत बेड शेअर करायचंय. फालतू बाई आहे ग ती. तो डोळे घट्ट मिटून कसा तरी म्हणाला आणि पर्णीला मात्र क्षणभर अंगभर शिसारीच आली. शी, तिची लायकी हीच होती, मला माहिती होतं केतन. पण मला एक कळलं नाही, तुम्ही तिला दिलेल्या पैशांसाठी ती कशी काय तुम्हाला ब्लॅकमेल करू शकते? ती मला म्हणते की मी ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगेन आणि पोलीस स्टेशनमध्येही कंप्लेंट करेल की मी तिला मदत म्हणून जे पैसे दिले होते ना, ते पैसे मी तिला बेड शेअर करण्यासाठी दिलेत आणि मीच तिच्या मागे लागलोय. काय? ओ my God!
पर्णी आता मात्र शॉक झालेली. तसा केतन पटकन तिच्या जवळ येत तिचा हात पकडून म्हणाला, पर्णी यार, मी फक्त तिची चांगल्या मनाने मदत केलेली. तुझी शपथ यार. ते पैसे तिने स्वतः येऊन मागितले होते की तिचे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. मी चौकशी नाही ग केली, हेच माझं चुकलं. शिवाय तिला तिच्या आईसोबत फोनवर बोलतानाही मी पाहिलं होतं. सो मला मनात शंका नाही ग आली. मी तिला मदत करणार नव्हतो, पण तिने स्वतःहून मदत मागितली आणि होही बोललो होतो. पण त्यावर तुझ्याशी आधी बोलणार होतो, पण कशाच्या नादात विसरून गेलो आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी येऊन लगेच तिने माझ्याकडून पैसे घेतले आणि तिला पैसे दिलेत हे नंतर सांगणं मला रुचलं नाही, म्हणून मी तुला बोललो नाही. सॉरी ना यार. पण केतन, तुम्ही तिला ऑनलाईन पैसे पे केले असतील ना? मग त्यावर काही नोट नव्हती का टाकली? आणि तिचे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतील तिथं जाऊन कळेल ना सगळं. किंवा आई वडिलांना ती भेटायला गेली असेल तर ऑफिसमध्ये सुट्टी टाकून गेली असेलच ना? किंवा सचिन भाऊजींना किंवा ऑफिसमध्ये कोणाला तरी माहिती असेलच ना की तिचे वडील ॲडमिट होते. पर्णी हे सुद्धा ती खोटंच बोललेली. तिचे बाबा या जगात नाहीतच. ती स्कूलमध्ये असतानाच ते एक्सपायर झाले आहेत असं म्हणाली नंतर. आणि पैसे दिल्यानंतर दोन दिवस ती ऑफिसला येत नव्हती. मी त्याचं रेकॉर्ड चेक केलंय तर तिने तिथं सीक लीव्ह घेतल्याचं मेन्शन केलंय. काय? हो गॉड, म्हणजे तिनं तुम्हाला फसवायचा पूर्ण प्लॅन केला होता तर. मी बोलले होते ना तुम्हाला केतन, ती चांगली मुलगी नाहीये. आणि असे किती पैसे दिले होते तुम्ही तिला केतन? पन्नास हजार. ओ, अवघड आहे मग सगळं केतन. तरी मी तुम्हाला सतत सावध करत होते केतन, ती खूप फालतू मुलगी आहे. आठवतं जिममध्ये असताना तिचा पाय मुरगळलेला आणि तुमची ट्रिप जाणार होती. हो आठवतंय. तर तेव्हा काय केलेलं तिने? त्या दिवशीही तिने नाटकच केलं होतं. जेव्हा तिचं नाटक मी तिच्यावर उलटायचा प्रयत्न केला आणि तिला तुमच्याऐवजी त्या माणसासोबत जायला सांगितलं, तेव्हा तिनं काय केलं माहितीये? काय पर्णी? आठवतं मी तिला बाहेर घेऊन गेले त्या माणसाच्या कारपर्यंत, तर ती त्या कारमध्ये बसली तर नाहीच, उलट मला म्हणाली, तुला ना बघणार आहे एक दिवस, गाठ माझ्याशी आहे, विसरू नकोस. नाही ना तुझ्या डोळ्यांसमोरून तुझ्या केतनला घेऊन गेले तर माझं नाव कियारा नाही, लक्षात ठेव. अन असं म्हणून तरातरा निघून गेली, जणू काही तिच्या पायाला काहीच झालं नव्हतं. आणि शिवाय ट्रिपला पण आलेली ती, तुम्हाला तर माहितीच आहे.
हो यार, पण ती तुला तेव्हा असं म्हणालेली. हो केतन, मग तेव्हाच का बोलली नाहीस तू मला पर्णी? तो तिला हलवत म्हणाला. कशी बोलणार होते केतन? तुमच्या डोळ्यावर तिच्या मैत्रीचा पडदा आलेला ना. आठवा ना, मी तिच्याबद्दल जे काही सांगायचा प्रयत्न करायचे ते तुम्ही मान्य तरी करायचा का? ती बिनधास्त आहे बस, पण मनाने चांगली आहे. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? सांगून थकले होते तुम्हाला की तुमच्यावर विश्वास आहे पण तिच्यावर नाहीये. पर्णी जरा चिडूनच म्हणाली आणि केतनला ते आठवून आता मात्र ओशाळल्यासारखं झालं. त्याने घट्ट डोळे मिटले आणि तिला पाठ करून उभा राहिला. हाताची मूठ आपोआपच वळलेली त्याची स्वतःचाच राग येत होता, पण आता काय करू शकत होता? आजचा पार्ट इथंच संपलाय. ऑफकोर्स पर्णी त्याची साथ देईल आणि त्याला यातून बाहेर काढेल, पण ती त्याला कसं बाहेर काढते हे पाहणं खूपच मनोरंजक असेल. तर त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.